चला मग आता बसू आपण तिघा.
मी नाही बाबा, तुम्हीच जा.
ड्रॅगन जरा विश्रांती करतोय तिकडे. आता ते सर्व दिवस मिस करतोय.
हे बघ कसले जाते.
थांबली, चल चल.
चल, हे बघ, ती बघ, ती होडी बघ. हे त्या होडीत जायचं.
मुलं. मी Nilesh Kadam नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही आलो आता जत्रेमध्ये, जे गोरेगाव वेस्टला आझाद मैदानामध्ये भरले, तिकडे आलोय.
बघूनच डोका गारगारताय तुझा.
हवा हा वरती बघ केवढा मोठा आहे. याच्यात तर मी कधीच नाही बसलो.
चला मग आता बसू आपण तिघा.
मी नाही बाबा, तुम्हीच जा.
तुम्ही कोणत्या कोणत्या पाळण्यात बसलात हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाला भीती वाटते हे पण नक्की कमेंट करून सांगा. ही आहे ड्रॅगन ट्रेन. माणसं नसल्यामुळे ती बंद आहे, कोणच नाही तिकडे. ड्रॅगन जरा विश्रांती करतोय तिकडे.
आपण तो सारखं आहे सेम.
लहान मुलं या जत्रेतून खूप आनंद घेतात, त्यांच्यासाठी खूप काही खेळण्यासाठी असतं. आम्ही लहान असताना ना गावी जत्रेला जायचो, खूप मजा यायची, खूप म्हणजे खूप मजा यायची. अं, भाताचे जे वरचे दाणे असतात वगैरे, ते भाताचे लोंब बोलतात त्यांना. शेतामध्ये जाऊन आम्ही ते का हे करून विकून जत्रेला जायचो आणि एन्जॉय करायचो. एक पाळण्यामध्ये बसायचो, खूप मजा करायचो. आता ते सर्व दिवस मिस करतोय.
सगळे दुकानं पण बंद आहेत. पावसाने फार वाट लावून टाकला. हे बघ कसले जाते. पूर्वे जातोस का याच्या पाळण्याला?
थांबली, चल चल.
चल, हे बघ, ती बघ, ती होडी बघ. हे त्या होडीत जायचं.
चल बैठ जा, मैं पैसा मुलं खूप एन्जॉय करतात, परंतु पाऊस पडला ना त्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. माणसाने पाठ फिरवले, पावसामुळे सगळ्या मैदानामध्ये चिखल झाला आहे, त्यामुळे शक माणसं आलेली नाही जास्त, गर्दी कमी आहे. हा एक नवीन गेम बघायला मिळाला. खाली एक रिमोट आहे, त्या रिमोटच्या साहाय्याने चिमटा आहे आतमध्ये, त्यांनी हे टेडी जे दिसत आहेत ते उचलायचे. असे लहान मुलं ते ते उचलतात. असा गेम आहे. जत्रा फिरून झाल्यानंतर निर्वेदला खुश करण्यासाठी आम्ही पण त्याला थोडं एका गाडीमध्ये बसवलं. तो पण म्हणाला, आल्यासारखे पन्नास रुपये देऊनच जा पप्पा, असेच कशाला जायचं. हा एक झुला खूप डेंजर होता, काय स्पीडने फिरत होता बघा तुम्ही पुढे, खूप स्पीडने. याच्यात कोण बसणार तो खरंच एकदम धाडशी असेल तो. मी काय पाळण्यात बसत नाही, त्यामुळं मी काय आपला टाइमपास करत व्हिडिओ करत करत इकडे व्हिडिओ कर तिकडे व्हिडिओ व्हिडिओ कर चालूच होतं माझं. आपल्याला भीती वाटते बाबा पाळण्यात बसायला. आता मागेच बघा ना माझ्या, हा पाळणा जो उंच आहे, किती उंच आहे, त्याच्यामध्ये बसल्यानंतर कसं वाटत असेल बापरे. मला तर खरंच चक्करच येईल, पडेन मी चक्कर येऊन वरून. पाठीमागे ना ऑर्केस्ट्रा चालू होता, जे स्टेज बांधलाय माझ्या मागे ऑर्केस्ट्रा चालू आहे, मस्त सिंगर लोक गाणे गात आहेत छानपैकी साईबाबांचे वगैरे. आम्ही मात्र खाण्यामध्ये व्यस्त होतो. भूक पण लागली होती, संध्याकाळचा टाईम होता ना, त्यामुळे भूक लागली होती. आम्ही एक मंचुरियन प्लेट घेतली, पण ना त्याला टेस्ट अजिबात नव्हती, त्यामुळे मी एकच प्लेट घेतली. टेस्ट बरोबर नाही त्याची, एवढे आवडले नाही मला. पन्नास रुपये फुकट गेले ना माझे. त्यापेक्षा आपला वडापाव खाल्ला असता तर एकदम मस्त झाला असता.
आणि हा बघा ना चिखल, किती किती चिखल, याच्यातून काय जत्रा फिरणार. त्यामुळं आम्ही कंटाळलो आणि लगेच निघालो पण. पण यावर्षी पावसामुळे आपल्याला ना चिखलातली जत्रा बघायला मिळाली. तर मित्रांनो, कशी वाटली जत्रा आणि आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.